भाजपने एक सर्व्हे केलाय, त्यात ठाकरेंची शिवसेना एकवीस ते बावीस जागा जिंकताना दिसत आहे. महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंची तुफान लाट बघून मोदींची झोप उडाली आहे. म्हणून स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी प्रत्येक आठवड्याला महाराष्ट्रात फेऱ्या मारत आहे. कारण मोदींना केंद्रात पुन्हा सत्ता आणण्यासाठी एक एक जागा महत्त्वाची आहे. त्यांना महाराष्ट्राच्या सरकारचं काही देणं घेणं नाही. मोदींचा फक्त महाराष्ट्राच्या अठ्ठेचाळीस जागांवर डोळा आहे. मोदींनी दोन पक्ष शिवसेना आणि राष्ट्रवादी फोडली ते शिंदे दादांना मोठं करण्यासाठी नाही, तर त्यांची तीन चार टक्के मतं लोकसभेत भाजपला मिळावी म्हणून दोन पक्ष फोडले आहेत. गल्लीपासून दिल्लीपर्यंत महाशक्तीला एकाच माणसाची भीती, उद्धव बाळासाहेब ठाकरे. विरोधकांच्या ठिकऱ्या ठिकऱ्या करणारे फक्त ठाकरे.
भारतीय जनता पक्ष आपले अंतर्गत सर्वे घेत असतो आणि त्या अंतर्गत सर्वेच्या निकालांप्रमाणे त्याची स्ट्रॅटेजी, टॅक्टिस या ठरवत असतो. भारतीय जनता पक्ष निवडणुका का लावत नाही? अगदी सिनेटची निवडणूक देखील जी लागलेली निवडणूक होती ती देखील रद्द करतो. महाराष्ट्रात दोन लोकसभेच्या जागा रिक्त आहेत. चंद्रपूर असेल, पुण्याची लोकसभा असेल, बापटांच्या निधनानंतर, धानोरकरांच्या निधनानंतर दोनही जागा रिक्त आहेत. जवळपास दीड वर्षांचा कालावधी असताना, जवळपास दीड वर्षांचा कालावधी, निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे जवळपास सहा महिन्यांपेक्षा कमी कालावधी असेल तर आपण त्या निवडणुका टाळू शकतो. पण इथे दीड वर्षांचा कालावधी असताना आता तो कालावधी जवळपास सहा महिन्यांवर हे घेऊन आलेले आहेत. पण जवळपास दोन लोकसभा, महाराष्ट्रातल्या जवळपास सोळा नगर महानगरपालिका असतील, नगर परिषदा असतील, या सगळ्याच्या सगळ्या रिक्त ठेवण्याचा, सारच्या सारं रिक्त ठेवण्याचा, विशेषतः मुंबई महानगरपालिका रिक्त ठेवण्याचं भारतीय जनता पक्षाने का अवलंबलं, हे धोरण का अवलंबलं? कारण या सगळ्याला कारणीभूत आहेत यांचे अंतर्गत सर्वे. भारतीय जनता पक्षाला कुठलाही त्यांचा सर्वे गेल्या जवळपास सव्वा वर्षातला कुठलाही सर्वे त्यांच्या बाजूने लागत नाही. मला सांगायचं उद्दिष्ट असं, जोपर्यंत निकाल यांच्या अंतर्गत सर्वेचे निकाल स्वतःच्या बाजूने येत नाही तोपर्यंत भाजपा काही निवडणुका लावणार नाही. तो सध्याचा यांचा सर्वे जो सांगतोय अतिशय घाणेरडा आहे. यांचा सर्वे काय सांगतो तुम्ही एकदा आकडेवारी पहा. मी सर्वात आधी या महायुतीची म्हणजे शिंदे टोळी असेल, ajit pawar गट असेल आणि भारतीय जनता पक्ष असेल, यांना किती टोटल जागा मिळणार आहेत ते सांगतो तुम्हाला. यांच्या टोटल जागा दिसत आहेत जवळपास भारतीय जनता पक्षाला चौदा ते सोळा जागा अशा प्रकारचा ह्यांचा सर्वे सांगतोय. शिंदे गटाला शून्य ते एक आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला एक जागा, शून्य ते एक, ajit pawar गटाला देखील शून्य ते एक जागा मिळतात. म्हणजे जवळपास यांच्या जागा चौदा ते अठरा या पेंड्युलम मध्ये या दरम्यानच हलतायत. आणि त्याच ठिकाणी महाविकास आघाडीच्या जागा पहा, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट चार ते सहा जागा, काँग्रेस तीन ते चार जागा आणि त्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे एकोणीस ते बावीस जागा आणि एक जागा त्याच्यामध्ये पाठिंबा दिलेला पक्ष कदाचित कदाचित वंचित बहुजन आघाडी असू शकते किंवा कदाचित स्वाभिमानी शेतकरी संघटना असू शकते, मला माहित नाही त्याबद्दल, पण एकोणीस ते बावीस जागा आणि ती एक जागा जर धरली तर जवळपास तेवीस जागा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष. मग विचार करा, जवळपास बत्तीस जागा जवळपास बत्तीस जागा ही महाविकास आघाडी राखते आणि त्यानंतर उरलेल्या सोळा जागा ह्या महायुती म्हणजे शिंदे टोळी, ajit pawar गट आणि भारतीय जनता पक्ष राखतायत. जवळपास अठ्ठावीस जागांचा तोटा नरेंद्र मोदी सहन करणार नाहीत. लक्षात घ्या, त्यांच्या सरकार स्थापनेसाठी एक एक जागा महत्वाची आहे. त्यांना महाराष्ट्रातलं सरकार वगैरे त्यांना काहीही घेणं देणं नाही. केंद्रामध्ये सरकारामध्ये जर एखादी जरी जागा इथे नुकसान करून गेली तर मात्र देवेंद्र फडणवीसांचं काही खरं नाही, कारण ह्या सगळ्याचे करते करविते धरते सारेच्या सारे देवेंद्र फडणवीस. ज्या प्रकारचा राजकीय चिखल फक्त अडीच वर्षांच्या सत्तेसाठी या भारतीय जनता पक्षाने घातला, जे की उद्धव साहेब स्वतःच सांगत होते, अडीच वर्ष सत्ता तुम्ही घ्या, अडीच वर्ष सत्ता शिवसेनेला द्या, शिवसेनेचा मुख्यमंत्री बसू द्या, भले तुम्ही सुरुवातीचे अडीच वर्ष घ्या. अरे अडीच वर्षाचं बार्गेनिंग करून नेगोसिएशन घासाघासी काय म्हणतात त्याला करून जवळपास तीन वर्ष केले असते, पण तसं काहीच झालं नाही. मागच्या त्रेसष्ट आमदार असलेल्या शिवसेनेला, मागच्या सरकारचं काय सांगतो मी तुम्हाला, जवळपास अर्ध म्हणजे जे उपमुख्यमंत्री पद असतं ते देखील दिलेलं नाही, असंवैधानिक पद सांगून त्याला रद्द केलं. जराशीही सत्ता सह सत्ता शेअर झालेली नाही, थोडीशीही सत्ता शेअर झालेली नाही. मग यावेळेस असं काय घडलं, जनता हे सगळं जाणते. यावेळेस असं काय घडलं की चाळीस आमदार असलेल्या एका गटाला तुम्हाला मुख्यमंत्री पद द्यावं लागलं, त्यानंतर दुसरा चाळीस आमदार असलेल्या दुसऱ्या गटाला तुम्ही उपमुख्यमंत्री पद देता आणि स्वतः दुसऱ्या उपमुख्यमंत्री पदावर बसता. बरं, त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, जवळपास एकशे सहा आमदार असलेला भारतीय जनता पक्ष नऊ मंत्रिपद घेऊन बसलेला आहे आणि त्यानंतर चाळीस आमदार असलेला शिंदे टोळी नावाचा गट हा जवळपास नऊ मंत्रिपद घेऊन बसला. म्हणजे बघा फरक बघा, स्वतः स्वतःच्या आमदारांवर इतका अन्याय करून घेणारा भारतीय जनता पक्ष हा कधीच नसतो. ही फक्त एक राजकीय तजवीज आहे, तडजोड आहे. ajit pawar गटाला देखील आठ एक आठच्या आसपास मला वाटतं मंत्रिपद काढून देण्यात आलेली आहेत. मग एवढं स्वतःच्या आमदारांना दाबून ठेवणं इतकं भारतीय जनता पक्ष का करतोय? कारण त्यांना माहिती आहे ही अडीच वर्ष, ज्या अडीच वर्षात उद्धव साहेबांनी उत्तुंग अशी भरारी मारली, देशाच्या पाच पाच मुख्यमंत्र्यांमध्ये टॉपमध्ये यायचं काम केलं, तेही कोविड सारख्या कठीण काळामध्ये. अशा काळातला जर रेफरन्स जनतेने जर पाहिला तर भविष्यात आपली पंचवीस काय तीस वर्ष देखील आपल्या जनता आसपास देखील भटकू देणार नाही. काहीतरी करावं आणि ह्या सत्तेत पुन्हा कुठेतरी यावं, आणि ती खटपट करून यांनी दोन दोन महाराष्ट्रातले मोठे पक्ष फोडले आणि तीच गोष्ट ह्यांच्या विरोधात गेली. सर्वसामान्य नागरिकांच्या मनामध्ये या गोष्टीविषयी चीड आहे. फोडाफोडीचं राजकारण करून बीजेपीने आपली विश्वासार्हता कमी केलेली आहे. त्यानंतर नेते फुटल्यानंतर नेते म्हणा किंवा आमदार म्हणा, आमदार फुटल्यानंतर कार्यकर्ता फुटतो, आमदार फुटल्यानंतर सर्वसामान्य मतदार देखील फुटतो. हे जे गृहीत धरून चालले होते, हे जे गणित डोक्यात ठेवून चालले होते, ते त्यांना सगळ्यात पाताळात घेऊन जाणार आहे. आणि मुळात भारतीय जनता पक्षाने ही सगळ्यात मोठी चूक केली आहे, जी शिवसेनेसारख्या पक्षाच्या बाबतीत त्यांनी करून पाहिलं. त्यांनी पंचवीस वर्ष शिवसेनेसोबत काढले. शिवसेनेचा कॅडर म्हणा, तुम्ही कार्यकर्ता म्हणा, किंवा आमच्या भाषेत शिवसैनिक, कडवट निष्ठावंत शिवसैनिक म्हणा, हा शिवसैनिक ठाकरे मातोश्री ह्याच्या पलीकडे पाहत नाही. माणूस म्हणून तो कुणाकडे पाहतच नाही, तो फक्त ठाकरे आणि मातोश्रीकडे पाहतो. मग दगड जरी उभा असेल तरी तो आमदार किंवा खासदार होऊन जातो. दगडाचं उदाहरण पाहिजे तुम्हाला, धैर्यशील माने कोल्हापूर, या दगडाला सतरा दिवसात खासदार बनवला होता. सतरा दिवसात यांना अगदी पंधरा सोळा सतरा दिवसात यांना खासदार बनवणारा उद्धव साहेबांचा सारखा एक एका चौल्या उभ्या महाराष्ट्रात असू शकतो, हे लक्षात घ्या. आता पुढे ऐका, अल्पसंख्याकांचा उद्धव ठाकरे साहेबांवरला तो एक प्रचंड विश्वास, कारण उभ्या देशामध्ये सध्या नरेंद्र मोदी यांना जर कोणी खुल्यामध्ये भिडत असेल, आसमान दाखवत असेल, तर ते नाव आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे. त्यामुळे अल्पसंख्याकांचा एक मोठा एक मोठा वर्ग आहे, तो साराच्या सारा शिवसेनेच्या बाजूने उभा राहिलेला आहे. बीजेपी कधी कोणाचा होऊ शकत नाही, कुणाचाही होऊ शकत, स्वतःच्या पक्षातल्या नेत्यांचा देखील होऊ शकत नाही. बीजेपी ह्या दोन गटांना मोठा करण्यासाठी स्वतःबरोबर घेऊन आली आहे का, तर अजिबात नाही. बीजेपी पासून या दोनही गटांना मोठा धोका आहे अतिशय. आता त्याच्याशी आपल्याला काय घेणं देणं आहे, आपल्याला काहीच घेणं देणं नाही, पण लक्षात घ्या, बीजेपी शरद पवारांच्या गटाला, त्यांनी जे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला फोडलं किंवा शिवसेनेला फोडलं, हे यासाठी नाही फोडलं की त्यांना ह्यांची काळजी होती, यांचे विचार त्यांना पुढे न्यायचे होते, बाळासाहेबांच्या हिंदुत्वाचे आणि ajit pawar आंच्या त्या घोटाळ्यांचे विचार पुढे घेऊन जायचे होते, मला माहित नाही. पण ह्या दोघांना भारतीय जनता पक्ष पुढे कधीही सोबत ठेवणारा नाही, किंवा ठेवलं जरी तरी दाबून ठेवणार. यांची काय ती एक दीड दोन टक्के मतदान असेल ते आपल्याकडे फिरवणार, फक्त एवढंच.
संदीप चिंचकर म्हणतात, मोदीला सांगा तू रोज जरी महाराष्ट्रात येऊन बसला तरी तुम्हाला गुजरातमध्ये माघारी जायचं आहे. हलकट क्वालिटीचे आहे मोदी आणि शाह, शेवटचे उद्घाटन करून घ्यावे. अशोक म्हात्रे म्हणतात, या भाजपला बाळासाहेब यांच्या आदेशाने मतदान करून आम्ही मोठं केलं, त्याच भाजपला आम्ही गाडल्याशिवाय राहणार नाही. विलास रिकामे म्हणतात, ईव्हीएम मशीनमध्ये गडबड झाली नाही तर भाजपला लोकसभा निवडणुकीत पाच जागा निवडून येतील की नाही हे सांगता येत नाही. बाळासाहेब म्हणतात, आम्ही शिवसैनिक ग्रामीण भागात यांना आसमान दाखवून देऊ, तुम्ही फक्त शहरी भागात लक्ष द्या. उद्धव साहेबांबद्दल ग्रामीण भागात वातावरण चांगलं आहे. विजय गोगावले म्हणतात, बॅलेट पेपरवर निवडणूक होणार आहे का? जर बॅलेट पेपरवर निवडणूक झाली तर हे सगळे देश सोडून जातील. जयेश शेरेकर म्हणतात, भाजपचा कन्फर्म सर्व्हे, भाजप आठ जागा कन्फर्म जिंकणार, बाकीच्या आठ तळ्यात मळ्यात आहेत. अभय शास्त्रकर म्हणतात, भगवान श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे गटाच्या केसची सुनावणी, काय योगायोग, जय श्रीराम. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.